तर हाय नमस्ते मित्रांनो, कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर बरेच दिवस आपण ब्लॉग काय टाकला नव्हता. आलो आहे आता शाळेच्या ग्राउंडवरती आपल्या सरावासाठी. या बघा आपलं गोळा टाकायचं ग्राउंड आहे. तर बरेच दिवस आलो नव्हतो, मी आजारी पडलो होतो, जरा थोडासा कंबरेचा त्रास होत होता, त्याच्यामुळं काय बरेच दिवस ब्लॉग पण टाकला नाही आणि आजारी पण होतो, त्याच्यामुळं सराव पण थोडासा बंदच होता. अभ्यास चालू होता आपला, पण सराव थोडासा बंद होता, त्याच्यामुळे ब्लॉग पण नाही टाकले आणि सराव पण थोडा बंद होता बघा. तर बघू शकता आपण आपल्या नेताजी सुभाष विद्यालयाच्या ग्राउंडवर आलेलो आहोत आपण सराव करण्यासाठी. वातावरण पण छान तयार झालं आहे बघा इकडं, तुम्ही बघू शकता आभाळ आलं आहे भरपूर, छान वातावरण आहे, हवा पण सुटली भरपूर बघा. हे बघू शकता आपला डबल बार आहे, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलं होतं आपण. तर डबल बार आहे. तर बघा सुंदर वातावरण तयार झाले, झाडं पण कसे हलतात बघा, भरपूर वारं सुटले बघा, आभाळ पण भरपूर आलंय. बघू शकता तुम्ही तो का झाडं हलतात. आणि मित्रांनो, आपल्या वाईट परिस्थितीतून सुद्धा किंवा शून्यातून कसं विश्व निर्माण करायचं हे आपण झाडातून शिकलं पाहिजेत बघा. आता तुम्ही बघू शकताय गुलमोहराचं झाड आहे, बाकीचे सगळे झाडांचे म्हणजे फुलं गळून गेलेले आहेत उन्हाने, झाडाची पानं वाळलेली आहेत, पण गुलमोहर असा एक झाड आहे की तुम्ही बघू शकता असल्या कडक उन्हाळ्यात पण तो किती भरला आहे भारी, किती फुलं लागलेत त्याला बघू शकता तुम्ही. हे झाडांकडून शिकलं पाहिजे आपण शून्यातून कसं विश्व निर्माण करायचं आणि कठीण परिस्थितीत सुद्धा आपण कसं बहरलं पाहिजेत हे आपण या झाडाकडून शिकलं पाहिजेत. बघा किती छान अशी गुलमोहराची फुलं दिसतात बघा, कळ्या पण आहेत भरपूर, छान आहेत ना? आवडले का तुम्हाला? आवडले असतं तर कमेंट लाईक करा नक्की.
तर अजून काही आपले मित्र लोक आले नाहीत अजून सराव करायला, त्याच्यामुळं तोपर्यंत म्हणलं आपलं ब्लॉग बनवून घ्यावं. तो काही गोळ्यासाठी टार्गेट ठेवलेलं आहे बऱ्याच जणांनी, बाटलीचं टार्गेट आहे आउट ऑफ गोळा टाकण्यासाठी. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.